बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण ताजं असताना तुळजापूर तालुक्यातील जवळगा मेसाईचे सरपंच नामदेव निकम यांच्यावर देखील जीवघेणा हल्ला झाल्याची माहिती समोर आली होती. त्यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला, गाडीच्या काचा फोडल्या, तसंच अंगावर पेट्रोलने भरलेला फुगा देखील फेकण्यात आला होता, अशी धक्कादायक माहिती समोर आली. मात्र पोलिसांनी या सगळ्याचा तपास केला असता हल्ल्याचा हा बनाव रचल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. नामदेव निकम यांनी स्वतःवरच हल्ला का घडवून आणला याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. Namdev Nikam यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी या सगळ्याचा तपास सुरू केला. मात्र या सगळ्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे याचा संशय पोलिसांना पहिल्या दिवसापासूनच होता. कारण ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथे रस्त्याचं काम सुरू होतं, त्यामुळे त्या रस्त्यावरून भरधाव वेगाने दुचाकी जाणं शक्यच नव्हतं. मात्र नामदेव निकम यांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला आणि घटनास्थळाला भेट दिली त्यावेळेस त्यांची तक्रार म्हणजेच नामदेव निकम यांनी दिलेली तक्रार आणि घटनास्थळावरील परिस्थिती यामध्ये विसंगती आढळून आली आणि त्यानंतर पोलिसांनी या सगळ्याचा कसून तपास सुरू केला. या सगळ्याचा तपास सुरू असतानाच पोलिसांनी विश्वासात घेऊन सरपंच नामदेव निकम आणि त्यांचे मित्र यांची देखील चौकशी केली. तेव्हा या चौकशी दरम्यान असं लक्षात आलं की बंदुकीचा परवाना मिळावा यासाठी नामदेव निकम यांनी या सगळ्या हल्ल्याचा बनाव रचला आणि या सगळ्याची कबुली त्यांनी स्वतःच दिली आहे.
अं, मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या. आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, अं, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच अं, पेट्रोलचे म- हे मारले, अं, फुगे फुगे मारून मग थोडं आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचे मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण अं, गाडीला दगड मारले. असे केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय.
रात्री एस पी साहेब आलते, काय कारवाई, काय आरोपी पिरोपी काय?
केलं केलं आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग अं, कसं काय करणार, कसं फिरणार आणि ज जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलतो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.
तुळजापूर तालुक्यातील अ, मेसाई जवळगा गावचे सरपंच श्री नामदेव निकम यांनी दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर चार अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि अ, त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम अंडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य अ, पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील चार पाच दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासाअंती अ, आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली. फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या, नमूद मुद्दे होते, त्याची देखील पडताळणी केली. त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती. प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील अ, त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. या सर्व बाबीची बारकाईने पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर अ, आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता अ, फिर्यादीनी अ, कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना अ, त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे. आणि अ, पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून, सखोल तपास करून या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे.
तर सरपंचावरती काही कारवाई करण्यात आली, त्यांच्या त्यांच्या अंगाला लावली किंवा भेटीच धरली आणि आंदोलनही केलं टाकलं आंदोलन केलं होतं की तपास केला पाहिजे व आत्मसंरक्षण दिलं पाहिजे.
यासाठी कायदेशीर बाबी पडताळल्या जातील. तपासातील आणखी काही मुद्दे आणि पुढचा तपास बाकी आहे, तर त्या अ, बाबी पडताळून अ, योग्य तो निर्णय घेण्यात येईल.
दरम्यान बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून सध्या राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यातच नामदेव निकम यांच्यावर झालेल्या जीवघेणा हल्ल्यामुळे विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली होती. मात्र हा सगळा हल्ला बनवाबनवीचा एक भाग होता हे आता स्पष्ट झालं आहे. त्यानुसार आता नामदेव निकम यांच्यावर पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केला आहे. बीड जिल्ह्यातील हत्या प्रकरण त्याचबरोबर राज्यातील इतर घडामोडी संदर्भातील अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.